पोटातलं बाळ जन्माला यायच्या अगोदरच मारलं जातं, तो जिल्हा सुद्धा बीड आहे. आणि आजपर्यंत जिथं लोकांची मुडदे पाडलेले चर्चा सुद्धा झाली नाही, तो सुद्धा जिल्हा बीड आहे. किंवा आजपर्यंत राजकीय वैमनस्यातून किंवा एकमेकांची जिरवायची, एकमेकांची अडवून जिरवायचे, ह्याच्यामध्ये सुद्धा कित्येक महिलांचे कुंकू पुसले गेलेले आहेत. सत्ताधारी सगळ्या सगळ्या पक्षांच्या सगळ्यांचे 2 नंबर धंद्यावाल्यांसोबत संबंध आहेत. सगळे पैसे गोळाच करतात, सगळ्यांना त्यांचा त्यांचा पक्ष कार्यकर्ते हे जगवायचे, पक्ष चालवायचा आहे आणि राजकारण करायचंय. कुठल्याही पक्षाचं, संघटनेचं कुठलंही राजकारण पैशाशिवाय चालू शकत नाही. पैशाला जात, धर्म, पंथ, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असे कुठलेही नंबर नाहीत. बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया. महाराष्ट्राचं राजकारण किती खालच्या थराला गेलेलं आहे. म्हणजे लोकप्रतिनिधींच्या, राजकीय नेत्यांच्या, सर्वोच्च नेत्यांच्या आशीर्वादाने त्यांचे त्यांचे खालचे कार्यकर्ते हे गुन्हेगारीकरण वाढवतायत, गुन्हेगारांना पाठबळ देतायत, गुन्हे घडतायत, कोण हत्या करतय, कोण दरोडे टाकतय, कोण बलात्कार करतय, कोण हप्ते घेतय, कोण वाळूंची तस्करी करतय, कोण चंदनाची तस्करी करतं. वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं प्रत्येक विभागात वेगळ्या वेगळ्या पद्धतीची गुन्हेगारी हा राजआश्रय म्हणून त्या ठिकाणी चालवली जाते. आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये आमचं इतकं दुर्दैव भयानक झालेलं आहे की काही जिल्ह्यांमध्ये खरं तर त्या जिल्ह्यांचा बिहार झाला की काय अशी परिस्थिती ज्यावेळेस निर्माण झालेली असते किंवा चर्चा होते, त्यावेळेस काही गुन्हेगारीचे प्रकरण महाराष्ट्रासमोर येतात. दुर्दैव असं आहे महाराष्ट्राचं आणि खास करून सत्ताधारी पार्टीचं, सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, बारकाईनं हा मुद्दा समजून घ्या. सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, सगळ्या पक्षांमध्ये व्हाईट कॉलर गुन्हेगार आणि गुन्हेगारी इतकी भयानक पद्धतीनं वाढलेली आहे. कोणी ना कोणी कुठल्या ना कुठल्या प्रकरणामध्ये क्रिमिनल माइंड घेऊनच त्या ठिकाणी राजकारणात प्रवेश करतो की काय, आणि राजकारण क्रिमिनल लोकांचाच एक शुद्ध चारित्र्याचा धंदा झालेला आहे, जेणेकरून इतरांवर दहशत ठेवायची. मग तुम्ही एखाद्या अल्पवयीन मुलींसोबत अनैतिक संबंध ठेवले तरी तुम्हाला राजश्रय मिळणार, तुम्ही एखाद्याचा खून केला तरी तुम्हाला मंत्रिपद मिळणार, तुमच्या जवळचे लोक दिवसा ढवळ्या माणसं मारणार. हे आत्ता नाही झालेलं, गेल्या 10-20 वर्षामध्ये तर असे काही माणसं आहेत आणि असे काही जिल्हे आहेत जे उपेक्षित जिल्हे म्हणून ओळखले जातात. प्रस्थापित राजकीय घराणेशाही किंवा राजाश्रय म्हणूया, दिल्ली दरबारी ज्यांची जितकी ताकद आहे तितकं गुन्हेगारांना आणि गुन्हेगारी प्रवृत्तीला अभय आहे. मित्रांनो, मी इतकं का पोट तिडकीनं सांगतोय, कारण महाराष्ट्रामध्ये आमदार असो किंवा खासदार असो, मंत्री असो किंवा कुठलाही नेता असो, त्यांनी 2-5 गुंड पाळलेले आहेत. बऱ्याच जणांचे किंवा बऱ्याच लोकांचे गुंड आतून सगळं रॅकेट चालवतात, काही जणांचे बाहेर येऊन त्या ठिकाणी गुन्हेगारी घडवतायत. अहो, असे गुन्हेगार आहेत, नेत्यांच्या जवळचे आहेत म्हणून कदाचित त्यांना काहीच होत नाही. त्यांनी आजपर्यंत शेकडो मुडदे जरी पाडलेले असले, येईल हळूहळू सगळं पुढं, परंतु ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुमचं डोकं चालणार नाही. कारण अर्भकांना मारणारे जसे डॉक्टर एक सराईत गुन्हेगार म्हणून त्या ठिकाणी महाराष्ट्रासमोर वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यात आले, तो तोच जिल्हा आहे जिथं पोटातलं बाळ जन्माला यायच्या अगोदरच मारलं जातं, तो जिल्हा सुद्धा बीड आहे. आणि आजपर्यंत जिथं लोकांची मुडदे पाडलेले चर्चा सुद्धा झाली नाही, तो सुद्धा जिल्हा बीड आहे. किंवा आजपर्यंत राजकीय वैमनस्यातून किंवा एकमेकांची जिरवायची, एकमेकांची अडवून जिरवायचे, ह्याच्यामध्ये सुद्धा कित्येक महिलांचे कुंकू पुसले गेलेले आहेत. मला बरेच जण चर्चा करतायत किंवा माहिती देत आहेत, मी ऐकून आणि समजून घेऊन सुद्धा एकदम सुन्न झालेलो आहे की अशा बऱ्याच महिला आहेत ज्यांची कुंक पुसलीत, ज्यांचे नवरे मारले गेलेले आहेत, परंतु त्यांची साधी तक्रार घेतलेली नाही. गुन्हेगार आजही उथळ माथ्याने फिरतायत. बोला, त्या गुन्हेगारांना कोण राजाश्रय देतोय? कारण काय मित्रांनो, कारणावर चर्चा करायचे. 5 मिनिट घेणार आहे, विषय गंभीर आहे. कारण राजकारण करिअर म्हणून करणाऱ्यांना माझे हात जोडून विनंती आहे की तुम्हाला जर चांगलं राजकारण करायचं असेल, गुन्हेगारांना सावलीला सुद्धा उभा करू नका, किंवा तुम्हाला जर नेता व्हायचा असेल, गुन्हेगारांच्या सावलीला सुद्धा जाऊन उभे राहू नका. अन्यथा तुमच्या राजकीय विचारांची, तुमच्या कष्टाची आणि तुमच्या इज्जतीची कधी राखरांगोळी हेच गुन्हेगार रूपी राजकीय पुढारी करतील, काहीही सांगता येणार नाही. याला सत्ताधारी सुद्धा अपवाद नाहीत आणि याला विरोधक सुद्धा अपवाद नाहीत, हे तितकं समजून घेणं गरजेचं आहे. संतोष शिंदे जे बोलतोय खणखणीत 100% खरं बोलतोय, याच्यावर चर्चा करायची. सर्वांना नमस्कार.
जय जिजाऊ, जय शिवराय, आपला जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, उभा महाराष्ट्र घाबरून गेलाय, उभा महाराष्ट्र बिथरलाय. काय चाललंय महाराष्ट्रात, काय चाललंय मराठवाड्यात, काय चाललंय आमच्या महाराष्ट्रामध्ये, जिथं राजकीय पुढाऱ्यांचेच आता गुन्हेगारांशी संबंध आणि गुन्हेगारांचेच राजकीय टोळ्यांशी संबंध अशी परिस्थिती निर्माण झाली. ही केली कोणी? तर थोडं पाठीमागं वळून जर पाहिलं तर सगळ्या पक्षाचे सगळे नेते सगळ्या पद्धतीची राजकीय गुन्हेगारी पार्श्वभूमी पाळून, सांभाळून, वापरून त्या त्या पदापर्यंत पोहोचलेले आहेत. कुठलाही राजकीय नेता धुतलेल्या तांदळाचा नाही. कुठलाही नेता हा चारित्र्य संपन्न आहे असं म्हणू शकत नाही, कारण कुठल्या तरी नेत्यांनी कुणाला तरी त्या ठिकाणी संपवलेलं आहे, मानगुटीवर बसवलेत किंवा कुणाच्या तरी मानगुटीवर पाय देऊन कोणतरी वर आलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला कुणी शानपणा शिकवायचा नाही. कारण असं आहे की जे चाणाक्ष किंवा अत्यंत हुशार किंवा ज्यांच्या राजकारणाचा कधीच थांगपत्ता लागलेला नाही, ते बोलतात एक, करतात एक आणि वागतात एक असं ज्यांना वाटतं, त्यांचं सुद्धा राजकारण कदाचित संपुष्टात आणण्यासाठी दुसरा एखादा नेता जन्माला येतो, जो आलेला आहे तो सुद्धा यांना संपवण्यासाठी बरेच त्यांना पापड त्या ठिकाणी बेलण्या खालून घालावे लागतात. वेगळं सांगायची गरज नाही, कारण जोपर्यंत एखादा पिठाचा गोळा त्या बेलण्याच्या आणि त्या पळपोटाच्या आतमध्ये चेंबला जात नाही तोपर्यंत पापडाला रंग, आकार आणि भविष्यात चव सुद्धा येत नाही. कारण पीठ ज्यावेळेस मळलेलं असतं त्याच वेळेस सगळं तिखट मीठ टाकण्याची एक प्रथा आहे. तसंच राजकारणामध्ये तुम्ही नुसतं सहज आणि सरळ असून चालणार नाही, तर तुम्हाला काहीतरी गुन्हेगारी, वाईट वृत्तीची किंवा एखाद्याला संपवण्याची पार्श्वभूमी असल्याशिवाय तुम्ही राजकारणात तग धरू शकणार नाही. आज काय चाललंय महाराष्ट्रात? काही सुसंस्कृत राजकीय चेहरे नुसतं नाव जरी समोर आलं तरी हात जोडावेसे वाटतात, आणि सध्याचे काही राजकीय चेहरे की त्यांना पाहिलं तरी घाबरून हात जोडावेसे वाटतात, अशी परिस्थिती आहे. सत्ताधारी असो किंवा विरोधक, काही लोक वळवळ करायला लागली तर त्यांना ED CBI ची धमकी दिली जाते, ही सुद्धा एका प्रकारची दहशत आहे. आणि काही लोक जर विधानसभा लोकसभा मागायला लागले, विधान परिषद मागायला लागले, असे काही मराठवाड्यात बीड जिल्ह्यासारखे जिल्हे आहेत जिथं आमदारकीचा प्रतिस्पर्धी होईल किंवा झालेला आहे म्हणून संपवण्यात आलं, नंतर त्यांचं कुठं नामोनिशान नाही. हा सुद्धा राजकीय फार मोठा षडयंत्र आहे.
एक प्रकरण बघा बीडचं महाराष्ट्रासमोर आलं. राजकारण कसं आहे, असंच राजकारण महाराष्ट्रात आहे. फक्त जो सापडतो तो चोर असतो, बाकीचे सगळे फार चारित्र्य संपन्न असतात असं समजायची काही गरज नाही. पण या सगळ्या राजकीय पुढाऱ्यांनी, सत्ताधारी सगळ्या सगळ्या पक्षांच्या सगळ्यांचे 2 नंबर धंद्यावाल्यांसोबत संबंध आहेत, सगळे पैसे गोळाच करतात, सगळ्यांना त्यांचा त्यांचा पक्ष कार्यकर्ते हे जगवायचे, पक्ष चालवायचा आहे आणि राजकारण करायचंय. सगळ्यांना पैसा प्रिय आहे. माझं या माध्यमातून ओपन आणि खुलं चॅलेंज आहे, कुठल्याही पक्षाचं, संघटनेचं कुठलंही राजकारण पैशाशिवाय चालू शकत नाही. पैशाला जात, धर्म, पंथ, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असे कुठलेही नंबर नाहीत. बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया. आणि ह्याच पैशाच्या जीवावर त्या ठिकाणी राजकारण चालतंय. आणि मग राजकारणाच्या आडून गुन्हेगारी चालते, गुन्हेगारांना अभय दिलं जातं. सगळे प्रत्येक नेत्यासमोर जाऊन मुजरा करतात, खोक्यानी पैसे देतात, स्वतःचं काम करून घेतात. काही नेत्याच्या आशीर्वादाने गुन्हे घडवून आतमध्ये जातात, काही जण नेत्याच्या आशीर्वादाने गुन्हेगारी प्रकरण करून सुद्धा नेत्याच्या जवळचे असल्यामुळं त्यांच्या केसालाही कोणी धक्का लावू देत नाही. आपण पाहतोय महाराष्ट्रात काही चाललंय. म्हणून उभ्या महाराष्ट्रामध्ये दिवसा ढवळ्या माणसं मारली जात आहेत, दिवसा ढवळ्या डोळे काढले जात आहेत, दिवसा ढवळ्या अपहरण केलं जात आहे. एवढंच काय, दिवसा ढवळ्या गाड्या फोडल्या जातात, पेट्रोल टाकलं जातं, मारण्याचे प्रयत्न होत आहेत. ते जिल्हे लांबचे नाहीयेत, एकमेकांना चिटकून आहेत, कारण तिथं राजकारण त्याच थराचं चालतं. मला बरेच जण चर्चा करतात असं कळतं, बऱ्याच जिल्ह्यामध्ये जे जे मोठे मोठे नेते आहेत आणि त्यांचा वारसा घेऊन जे जे ज्या ठिकाणी गुन्हेगारी आशीर्वादाने राजकारण करतायत, त्यांनी इतके लोक संपवलेत, संपवणाऱ्या लोकांच्या तोंडामध्ये जीभ नाही, हिंमत नाही किंवा त्यांच्याकडे पैसा नाही, त्यांच्या ताकद बळ सुद्धा नाही जे मांडू शकतात. होय, माझ्या नवऱ्याला, माझ्या मुलाला, माझ्या भावाला किंवा माझ्या कुटुंबातल्या वडीलधाऱ्या माणसाला ह्या लोकांनी संपवलंय का, तर उद्या तोही संपवला जाईल. आणि उभा महाराष्ट्र जाणतोय, काही जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्याची आत्ता महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे, इच्छुक असला तरी मुडदे पडलेले आहेत आणि त्याला ज्यांनी पाडलंय परत त्यांना मारणारी सगळी आहेत. कुठल्याच प्रतिस्पर्ध्यांनी बड्या नेत्याला क्रॉस करायचं नाही, अन्यथा मुर्दा पडेल, पडलेला आहे. ही जर अवस्था असेल तर महाराष्ट्र आहे कुठं, चाललाय कुठं, महाराष्ट्राचं काय होणार?
कुठल्याही पक्षाला पैसा नको असं नाही. सगळ्या राजकीय पुढाऱ्यांनी ठरवून टाकलेलं आहे, काहीही करा परंतु पैशाशी गाठ घाला. आणि महाराष्ट्रामध्ये एक चर्चा केली जाते, ते सगळीकडे असेल, जी संघटना आणि ज्या संघटनेचा कार्यकर्ता दरिद्री ती संघटना सुद्धा दरिद्री किंवा तो पक्ष सुद्धा दरिद्री समजला जातो. ज्या संघटनेचा पक्ष दरिद्री किंवा संघटना दरिद्री समजली जाते त्याचा कार्यकर्ता पहिला दरिद्री असतो, कारण कार्यकर्त्याकडेच पैसे नसतील तर पक्षाकडे आणि बाकीच्या नेत्यांकडे पैसे कधी येणार. पण ज्या पक्ष संघटनेचा कार्यकर्ता सक्षम, कार्यकर्ता श्रीमंत किंवा ज्या पक्ष संघटनेचा कार्यकर्ता पैसे कमवत असेल त्या संघटनेचा पक्षाचा नेता सुद्धा श्रीमंत असतो आणि तो पक्ष सुद्धा श्रीमंत असतो. ज्यांच्या विचारात आणि कृतीत दरिद्री असते त्यांची सगळी सिस्टीम दरिद्री असते. पण ज्यांच्याकडं वैचारिक श्रीमंती असते, आर्थिक श्रीमंती असते, ते पक्ष संघटन सुद्धा तितकंच ताकदीचं श्रीमंत असतं, भले ते कितीही फाटके असू द्या. फाटक्या लोकांनी क्रांती केली, पण क्रांती आता पैशाने तोलली जाते आणि पैसा हा सध्या मार्केटमधला एक ताकदवर शब्द आहे. म्हणून हे सगळे जे काही मुंगळे आहेत सत्तारूपी किंवा कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या आसपास, ते 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबरचे असू द्या, गुन्हेगारी असू द्या, काय असू द्या, सगळ्यांनी सगळं पाळलेलं आहे. कोणीच चारित्र्य संपन्न नाही आणि जे आहेत ते राजकारण करू शकत नाही. म्हणूनच गुन्हेगारीला आणि गुन्हेगारी वृत्तीला जन्म झालेला आहे. महाराष्ट्राचं भविष्यात काय होईल माहित नाही. नीतिमत्ता इतकी चांगली पाहिजे. भविष्यात कायदाच करायचा झाला, माझी अशी सूचना आहे, किंवा एकदा एखाद्याला जर आमदार खासदार जर झाला किंवा केलं, नंतर त्याला होता येणार नाही, दुसऱ्याला संधी. बघा, भाकरी जर सगळीकडे फिरली तरच सगळ्यांची पोटं भरतील. भाकरी जर एकाच ताटात असेल इतरांचं पोट भरणार नाही, ते फक्त टक लावून त्या ताटाकडं भाकरीकडे बघतील आणि फक्त त्या भाकरीवाल्याचा जय मरतील. आणि इथं सगळं संपुष्टात येणार आहे. माणसं मारणारीच मोठी झालेली आहेत, मोठी होत आहेत, मोठी केलेली आहेत आणि त्यांनाच ज्यांच्या चारित्र्यावर कपड्यावर गुन्हेगारीचे डाग आहेत ते आज राजकारणात यशस्वी आहेत. ते आपल्या नेत्याला सुद्धा आपल्या पुढे जाऊ देत नाहीत. का सत्ताधारी पक्षाचे किंवा विरोधकांचे कार्यकर्ते किंवा नेत्यापर्यंत गुन्हेगारी वृत्तीचे प्रकरण आल्यानंतर त्यांचं मंत्रीपद जात नाही, कारण त्याला नेत्याचं पण माहित असतं आणि कार्यकर्त्याचं पण माहित असतं. एकमेकांचं उघडं करायचं नाही. तेरी बी चुप मेरी बी चुप. जीव सर्वसामान्य माणसाचा जातो.
ज्याने तुमच्यासाठी संघर्ष केलाय, तो गुन्हेगारीतला असू द्या किंवा राजकीय असू द्या. खरंय की नाही? महाराष्ट्र वाचला पाहिजे. सगळे राजकीय पुढारी आपलेच आहेत, सगळे पक्ष सुद्धा आपलेच आहेत, भले विचारधारा वेगळ्या असू द्या. आपली माणसं तिकडं जाऊन संपणार असतील तर आपली माणसं इकडं राहून मोठी झाली पाहिजेत, हाच उद्देश प्रत्येकाने ठेवला पाहिजे आणि महाराष्ट्र वाचला पाहिजे. पैशासाठी इमान विकून, पैशासाठी जर एकमेकांना संपवण्याची भाषा आणि गोष्टी होत असेल तो दुर्दैवी आहे. हे सगळं काय काय महाराष्ट्रात पाहायला मिळतंय ते पाहूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र. कारण काही गोष्टी ह्या चर्चा केल्याशिवाय.